नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, bkp मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. बघा, महाराष्ट्रामध्ये आता कुठल्याच निवडणुका नाही त्या, परंतु इंदापूर तालुक्यातल्या छत्रपती सहकारी साखर कारखाना भवानीनगर या कारखान्याच्या निवडणुकीची जोरदार अशी प्रचाराची यंत्रणा राबते. अजित पवार यांनी पायाला भिंगरी लावून इंदापूर तालुक्यातला म्हणजे जो छत्रपती सहकारी साखर कारखान्याचं जे कार्यक्षेत्र आहे, 6 गट आहेत, या गटामध्ये घर घर वाडी वस्ती सगळं पिंजून काढलंय. आज अशी वेळ अजित पवारांवरती का आली? एवढी वेळ म्हणजे एवढी भयानक कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे असताना देखील का आली? त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये सध्या कुठं निवडणुकीचं वातावरण नाही, परंतु इंदापूर तालुक्यातला जो छत्रपती सहकारी साखर कारखाना भवानीनगर हा जो कारखाना आहे, या कारखान्याच्या निवडणुकीचे जोरदार अशी प्रचार यंत्रणा राबत आहे. त्यातच सत्ताधारी अजित पवार यांचा पॅनल जय भवानी माता पॅनल आणि विरोधात म्हणजे भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस यांच्याच माध्यमातून यांचा पॅनल जो तानाजी थोरात म्हणून पॅनल प्रमुख आहेत यांचा छत्रपती बचाव पॅनल, या छत्रपती बचाव पॅनलने अजित पवारांच्या नाकात दम आणल्यावानी झालंय. या छत्रपती पॅनलची धसका एवढा अजितदादांनी घेतलाय की अजितदादांना महाराष्ट्राचं राजकारण सोडून त्या छत्रपती कारखान्याच्या प्रचारातच दंग व्हावा लागलेला आहे. बघा, अजितदादानं 6 जे या कारखान्याच्या कार्यक्षेत्रात 6 गण आहेत, या 6 ही गटामध्ये गाव गाव सभा घेतलेल्या आहेत. आज प्रचाराचा शेवट आहे, परंतु आज अख्खा दिवस शेवट असून देखील अजितदादा या मतदारसंघात आहेत. म्हणजे अजितदादा यांना छत्रपती कारखान्याच्या निवडणुकीत या कारखान्याच्या कार्यक्षेत्रातच खेळवून ठेवण्यामध्ये देवेंद्र फडणवीस यशस्वी झालेले आहेत. बघा, तानाजी थोरात हे छोटं व्यक्तिमत्व आहे, परंतु यांनी मोठ्या प्रमाणामध्ये अजित पवार यांना टक्कर दिली. मोठा असा डोंगरा एवढा दगड उभा केल्यावानी झालंय ते म्हणजे अजित पवार यांना अडवण्याचा त्यांनी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. या कारखान्यामध्ये झालेला भ्रष्टाचार, कारखान्यावरती झालेलं कर्ज म्हणजे 300 कोटीपेक्षा अधिक या कारखान्यावरती कर्ज, याची विसंबोत माहिती ही तानाजी थोरात, अविनाश घोलप आणि मुरलीकाका निंबाळकर यांनी जनतेसमोर मांडली.
आणि जनतेचा देखील यांना भरघोस असा पाठिंबा मिळतोय. याचा धसका घेऊन अजितदादा यांनी बघा सगळा जेवढा मतदार आहे, मतदारसंघ आहे हा कारखान्याच्या कार्यक्षेत्रातला, बारामती आणि इंदापूर या सगळ्यामध्ये पिंजून काढलेला आहे आणि प्रत्येक सभासदांपर्यंत अजितदादा पोहोचलेले आहेत. म्हणजे एकेकाळी अजितदादा यांना एवढी मेहनत करण्याची गरज पडत नव्हती. या कारखान्याची निवडणूक ही दत्तात्रय भरणे यांच्यावरती सोपवली जायची. दत्तात्रय भरणे हे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री आहेत आणि दोन कॅबिनेट म्हणजे एक उपमुख्यमंत्री, एक कॅबिनेट मंत्री एवढ्या लोकांची प्रतिष्ठा पणाला लागलेली या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये. रातून दिवसा पळायला यांना लागतंय. म्हणजे एक साधारण माणूस, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता, या कार्यकर्त्यानं अजितदादा यांच्या विरोधात हा मोठा पॅनल उभा केला आणि त्या पॅनलनं एवढंच असं तगडं आव्हान निर्माण केलं की अजितदादांना तसंच दत्तात्रय भरणे यांना या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये तळ ठोकून राहावं लागतंय. म्हणजे हे एक आश्चर्यजनक गोष्ट असं म्हणावं लागल. तसंच बघा, अजितदादा यांचं व्यक्तिमत्व मोठं आहे, परंतु कारखान्याबाबत कारखान्यात त्यांना स्वतः सगळं या कारखान्याच्या निवडणुकीसाठी थांबावं लागतंय. ही एकदम दुर्भाग्याची गोष्ट झालेली आहे. या कारखान्याचे सभासद 22,000, तसे पाहता 30,000च्या वर सभासद आहेत, परंतु 22,000च्या वरती सभासदांना मतदानाचा अधिकार आहे. आता मतामध्ये लोक कुणाला पाठिंबा देतात, कुणाला मतदान देऊन निवडून आणतात हे देखील बघणं गरजेचं आहे. परंतु एकंदरीत या निवडणुकीच्या प्रचारावरून असं दिसतंय की अजित पवारांच्या पॅनलला मात्र तगडं आव्हान निर्माण झालेलं आहे आणि यामध्ये पॅनल कोणाचाही निवडून येऊ शकतो. अजित दादा बघा कालच्या सभेत काय म्हणले की अरे तानाजी, तुझी अमित शहाची ओळख आहे का? मी डायरेक्ट अमित शहांना फोनवर बोलू शकतो, भेटू शकतो आणि कारखान्यासाठी मदत मागू शकतो. परंतु त्यांनी देखील, तानाजी थोरात यांनी देखील अजितदादांना उत्तर दिलं की दादा, मी देखील भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, मी अमित शहाला डायरेक्ट फोन करणार नाही, तर मी देवेंद्र फडणवीसांना फोन करणार आणि देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून अमित शहा यांच्याकडून कारखान्याला मदत घेईन. परंतु वास्तविक पाहता कारखान्याला मदत ही केंद्राची अमित शहाकडे जायची गरजच नाही, देवेंद्र फडणवीस यांच्याकडूनच मदत मिळेल असं देखील तानाजी थोरात यांनी बोलून दाखवलं. म्हणजे अजितदादा यांना हे या पॅनलची दखल घ्यावी लागली. याचाच अर्थ असा की अजित पवार यांच्या पॅनलच्या समोर हा पॅनल देखील, तानाजी थोरात यांचा पॅनल देखील तगडा आणि जबरदस्त असा उभा आहे असंच एकंदरीत दिसतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.